नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर मराठी टॉप टेनवर. आज आपण मराठी संगीत विश्वातील दहा सुप्रसिद्ध गायक आणि त्यांच्या हिट गाण्यांचा आढावा घेणार आहोत. मराठी गाणी म्हणजे केवळ संगीत नसून ती आपल्या भावनांना स्पर्श करणारी असतात. मग चला या स्वरसम्राटांच्या जादुई आवाजाचा आनंद घेऊया. नंबर एक, लता मंगेशकर. मराठी गीतसंगीताचे वैभव असलेल्या लता मंगेशकर यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांनी गायलेली आज खेळूया रंग, झालं धरतीचं कुंकू आणि मन उधाण वाऱ्याचे ही गाणी आजही लोकांच्या हृदयात घर करून बसली आहेत. नंबर दोन, आशा भोसले. त्यांचा आवाज म्हणजे उत्साह, प्रेम आणि भावनांची पर्वणी. तू माझा सांगाती, बुगडी माझी सांडली गं आणि दिल्या घरी तू सुखी राहा यांसारखी त्यांची गाणी प्रत्येक मराठी मनात आजही जिवंत आहेत. नंबर तीन, हृदयनाथ मंगेशकर. फार कमी पण दर्जेदार गाणी गाणाऱ्या हृदयनाथ मंगेशकर यांनी गंध फुलांच्या गावा जावे, साता समुद्रापार आणि केव्हा तरी पाहीन यांसारखी अजरामर गाणी दिली आहेत. नंबर चार, सुरेश वाडकर. त्यांचा सुरेल आवाज म्हणजे श्रवणसुख. मेघा मेघा, सुंदर ते ध्यान आणि मधुमालती ही गाणी अजूनही मनात घर करून आहेत. नंबर पाच, अवधूत गुप्ते. संगीतकार आणि गायक अशा दोन्ही रूपात ते प्रसिद्ध आहेत. जीवलगा राहिले रे दूर घर माझे, माझी बैलगाडी आणि राणी माझ्या मळ्याची ही गाणी प्रचंड लोकप्रिय आहेत. नंबर सहा, शंकर महादेवन. त्यांचा जोशपूर्ण आवाज आणि अप्रतिम गायकी प्रत्येक गाण्याला वेगळाच रंग देते. श्रद्धा सुमने वाहू दे, कंदे पर सपने आणि गणपती बाप्पा मोरया ही गाणी लोकांच्या मनात घर करून आहेत. नंबर सात, अजय अतुल. संगीत दिग्दर्शक असूनही त्यांनी गायलेली झिंगाट, मोरया आणि वाट पाहतोय रिक्षावाला ही गाणी तुफान लोकप्रिय आहेत. नंबर आठ, आदर्श शिंदे. त्यांचा दमदार आवाज म्हणजे ऊर्जा. माझा भगवा माझा राजा ढोल गं आणि गर्जा महाराष्ट्र माझा ही गाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ऐकायला मिळतात. नंबर नऊ, केदार शिंदे. त्यांच्या गाण्यामध्ये मराठमोळ्या संस्कृतीचा सुगंध असतो. लाल माती, सैराट झालं जी आणि नटरंग उघडला यांसारखी गाणी लोकांच्या गळ्यात रुळली आहेत. नंबर दहा, हरिहरन. त्यांनी दिलेल्या मराठी गीतांना एक वेगळीच उंची मिळाली आहे. युवा, सांगतो शकला, आषाढ मेघ, कशाला उद्याची बात ही गाणी भावनिक साद घालतात. तर मित्रांनो, ही होती आपल्या मराठी संगीत क्षेत्रातील दहा प्रसिद्ध गायकांची यादी आणि त्यांची अविस्मरणीय गाणी. तुम्हाला यातलं गाणं कोणतं सर्वात जास्त आवडतं खाली कमेंट करा आणि आमच्या मराठी टॉप टेन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात नवीन आणि रोमांचक टॉपिकसह. धन्यवाद.